सगळे माझे विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्या कला असतात त्या कलागुणांना वाव द्यायचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहेत. इकडे समोर बघा बाळांनो, या व्हिडिओमधून प्राण्यांचे, पशूंचे, पक्ष्यांचे आवाज विद्यार्थी काढतील. विद्यार्थ्यांनो, काढणार ना तुम्ही आवाज? आता ह्यांना ह्यांना सुरुवातीला मी मी आवाज काढून दाखवतो. सुरुवातीला मी आवाज काढून दाखवतो. मेंढीचा बघा, नाही कोकरीचा बरोबर नाही आला. मांजराचा छान काढून दाखवतो. हा, आता हा विद्यार्थी बघा आमचा आवाज काढतो. हा, काढ. गुड, टाळ्या वाजवा. हा, आता हे कशाचा काढला होता?
गाढवाचा.
आता काय काढतो?
शेळीचा.
आता शेळीचा काढ. हा हा आणखी कायच काढतो? आणखीन कोण आहे पुढे? चला पुढे.
निखिल.
निखिल. हा चल पुढे. निखिल पुढे. हा काढ. <laughs> कशाचा काढला?
कुत्र्याचा.
कुत्र्याचा काढला बघा. हा पुढे निखिल कुठे? निखिल निखिल पुढे का? चल तू कशाचा काढतो? काढ, काढ, काढ. हा काढ. मांजराचा का कोंबडीचा आहे? अरे मांजराचा आवाज सांगता कोंबडीचा काढताय काय? कोंबडीचा कोण काढतो? कोंबडीचा. हा चल पुढे. आणखीन कोण येतंय? काय पुढे चल, ये लवकर फास्ट. हा काढ. कशाचा हा आवाज?
बगळ्याचा.
बगळ्याचा आहे ना? छान. हा बगळ्याचा आवाज काढतो विद्यार्थी बघा. रिपीट करा आणखी एकदा. हा वा गुड. पुढे नेक्स्ट. हा चल फास्ट. हा हा thank you. हा कशाचा आवाज आहे? <laughs> हा आणि मोठे आवाज काढ फक्त, मोठे. हा छान. आणखीन कोण काढते? हा अरे तू काढतो. आणखीन आणखीन कोण काढते? हा आता आर्यन फक्त राहिलाय. हे बघा, याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या आतमध्ये कला असतात त्या कलांना बाहेर काढण्याचं काम आपण करतो. खरंच म्हणजे विद्यार्थ्यांची कला शोधली तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या आतमध्ये काहीतरी कला असते, त्या कलेला शिक्षकांनी वाव दिला पाहिजे. आपल्या मी माझ्या विद्यार्थ्यांना कुठल्या पशूंचे, पक्ष्यांचे, प्राण्यांचे अनेक प्रकारचे आवाज काढतात. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांच्या कलांना वाव देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. कंटिन्यू चालूच ठेवा. गावाकडची पोरं आहेत का, त्यांच्या अंगात भयंकर कला असतात. ही लय खतरनाक लेकरं आहे ती. म्हणजे ह्यांना जाणीव असते आपल्या गावाकडची पोरं आहे ती. पुण्या मुंबईच्या शहरातल्या शाळेतल्या लेकरांच्या अंगात कला असते. गावाकडची पोरं एवढी खतरनाक असतात ना, हर एक प्रकारची लेकरं असते. बघा.
मे मे मे.
हं.